बऱ्यापैकी सर्वच ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार सर्वात जास्त आहेत, नगराध्यक्षपद असतील किंवा नगरसेवक असतील. त्याच्यामुळं सोलापूर जिल्हा हा भाजपमय होतोय असं मला वाटायला लागलं. मग जे म्हटलं की राजकारणामध्ये प्रत्येकजण आपला पक्ष कसा सरस आहे हे सांगण्यासाठी थोडा बहुत एखाद्या टीका टिप्पणी किंचित होऊ शकते, तशा टाईपचे झालेले आहे. पण मनामधून मात्र कुठल्याही गोष्टीचा मतभेद नाही. परत एकदा ते जोमानं राज्याच्या विकासासाठी झटणार. मला असं वाटतं की नेते मंडळी खूप झालेत, आता नवीन नवीन लोकांना संधी दिली पाहिजे. जे खरे वक्ते आहेत त्यांना वक्त्यांना संधी दिली पाहिजे. आमच्यासारखे अबोल माणसं भाषणं करू शकत नसतात, त्याच्यामुळं मला असं वाटत नाही साईड बीड असं तुम्ही उगाच मानता, तुम्हाला वाटतंय काही गरज नाही.
पण अगोदर बोललं पाहिजे. नाही, तुम्ही कुठं कुठं तुम्ही बाजूला मोबाईलला दिसलं नाही.
आमचे कार्यकर्ते जेवढे सक्षम केलेत आम्ही ना, आम्हाला फिरायची गरज राहिलेली नाही.
अक्कलकोटला ज्यांनी
इन्कमिंग जोरात सुरू आहे.
त्याला काय असेल.
उत्तरमध्ये झालं, मध्यमध्ये झालं, दक्षिणमध्ये बी इन्कमिंग होईल भाजपमध्ये असं चर्चा आहे.
मला असं वाटतं की मी जाहीरपणे सांगितलेलं आहे, पक्षप्रवेशाला कोणालाही बंदी नाही. फक्त पक्षप्रवेश झाल्या झाल्या महापालिका आणि जिल्हा या निवडणुका झाल्यावर घ्यावं, अन्यथा 2 वर्ष त्यांनी पक्षाचं काम करावं आणि मग तिकिटासाठी भांडावं. आज कार्यकर्ते एवढे तयार झालेले आहेत की कार्यकर्ते येत असतात, कार्यकर्ता उद्रेक होणं स्वाभाविक असतं त्यांचा.
दक्षिणमध्ये म्हणजे dilipmane म्हणा, त्यांच्यामुळे पक्षाची ताकद वाढेल असं वाटतं.
मला असं वाटतं आता ताकद भरपूर आहे ना. सुदैवानं सोलापूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त मताधिक्याने मतदारसंघाने मला सेवा करण्याची संधी दिली आहे. 77,000 मताचा लीड आहे. अजून काय लोकांची ताकद किती घ्यायची?